नमस्कार मित्रांनो, घरची चव विथ पल्लवीच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की वाटण कसं करायचं. हे जे वाटण आहे हे तुम्ही बहुतेक सगळ्या करीमध्ये किंवा कुठल्याही रेसिपीमध्ये तुम्ही हे वापरू शकता, कुठल्याही भाजीमध्ये सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. आणि हे जे वाटण आहे तुम्ही हे स्टोअर करून ऍटलीस्ट एक आठवडाभर ठेवू शकता. जर का तुम्ही वर्किंग असाल तर ही हे जे वाटण आहे तुम्ही हे जवळजवळ पाच मिनिटात तुमची भाजी किंवा करी तुम्ही जी बनवायची आहे ती तुम्ही ह्याच्यामुळे बनवू शकता. तर सुरू करूयात आपल्या ह्या रेसिपी पासून. तर ही माझी रेग्युलर वाटण करायची पद्धत आहे जी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर ह्याच्यासाठी मी घेत आहे तीन कांदे, ओके, आणि मी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, जवळजवळ एक वाटी आहे ती किसलेलं आहे. त्याच्यामध्ये बेडगी मिरची घेतलेली आहे सहा ते सात, मला तिखट जास्त लागतं म्हणून मी सहा ते सात, तुम्हाला तशा पद्धतीने लागतं तसं. धणे घेतले, अख्खे धणे घेतले, बरोबर. अं, हे आपल्याला खसखस घेतलेली आहे एक ते दीड चमचा, कोथिंबीर, आलं आणि लसूण. हे एवढं जे साहित्य आहे ह्याचं आपण वाटण करणार आहोत आणि आपण हे कसं करायचंय ते मी आता तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवातीला आपण हे जे कांदे आहेत ह्याला आपण कापून चिरून लांबसर कांदे कापून आणि लसूण सोलून घेत आहोत. तर आपले कांदे चिरून झालेले, लसूण सोलून झालंय, आलं सुद्धा धुवून स्वच्छ क्लीन करून झालेलं आहे, कोथिंबीर पण आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण हे कांदे जे लांबसर कापलेले आहेत ते आपण आता कढईमध्ये किंचितसं तेल टाकून हे पूर्ण ब्राउनिश म्हणजे एकदम ब्राऊन होईपर्यंत आपण ह्याला परतून घेणार आहोत. अगदी जरासं तेल आणि आता आपले चिरलेले कांदे त्याच्यामध्ये टाकून देतोय आपण. थोडेसे ब्राउनिश व्हायला सुरुवात झाली, आपले थोडेसे गळून गेला कांदा की आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. मीठ घालण्याचं कारण म्हणजे एकतर त्याला चव येते आणि त्याच्याच बरोबर आपल्याला मसाला जसं आपण म्हटलं की एक आठवडाभर आपल्याला ठेवायचा आहे, तर एक प्रिझर्वेटिव्ह सारखं, नॅचरल प्रिझर्वेटिव्ह सारखं ते काम करतं. तर आपण त्याच्यासाठी मीठ घालणार आहोत. थोडंसं ब्राउनिश झालं की मगच आपण टाकायचं. त्याच्यात आपण ह्याला कंटिन्युअसली आपण ह्याला हलवत राहायचंय कांदा लालसर होईपर्यंत.
आता थोडासा किंचित ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. खाली आपल्याला समजतंय की ब्राऊन होत आहे आता कांदा. तर आपण आता त्याच्यामध्ये मीठ घालत आहोत. मीठ अंदाजे एक चमचाभर, एक टीस्पूनच्या आसपास आपण ह्याच्यात टाकतोय. हे पूर्ण ब्राऊन झाल्यावर आपल्याला ह्याला गार करायला ठेवणार आहोत आपण. बघा छानपैकी आता ब्राउनिश कलर यायला सुरुवात झालेली आहे. जितकं छानपैकी कांदा भाजला जाईल ना तितकं छानपैकी तुमच्या ह्याला टेस्ट पण येईल आणि त्याचबरोबर खूप दिवस टिकेल पण, खराब होणार नाही, म्हणजे भुरा येणार नाही किंवा फंगस लागणार नाही. आता छानपैकी कांदा गळून पण गेलाय आणि छान ब्राउनिश कलर आलेला आहे त्याला. तर आता आपण हे काढून घेणार आहोत आणि थंड करायला ठेवायचंय. पण कढई आपल्याला कंटिन्यू चालू ठेवायची, कारण आपल्याला खोबरं पण छानपैकी भाजून घ्यायचंय. तसेच बेडगी मिरची आणि जे मी सांगितलं धने, हे आपण सगळं मंद आचेवर भाजून घेणार आहोत. ओके, त्यात आपण गॅस उतरून कांदा प्लेटमध्ये काढून घेऊया, गार करायला ठेवूया. आता तीच कढई आपण मंद आचेवर खोबरं जे आपलं किसून ठेवलंय आपण ते सुद्धा मंद आचेवर ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खोबरं पण आपलं आता गोल्डन कलर मध्ये येत आहे छानपैकी. चांगलं मंद आचेवर घ्यायचं, तुम्हाला खोबऱ्याचा सुगंध सुद्धा येईल जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा खूप छान टेस्ट लागते. आता आपलं खोबरं छानपैकी गोल्डन ब्राऊन झालेलं आहे, तर आपण हे सुद्धा कांद्याबरोबर काढून घेणार आहोत. हे बघा, असं आपण कांद्याबरोबर काढून घेत आहोत. हे बघा, आता तसंच आपण ह्याच्यामध्ये परत थोडंसं तेल घालणार आहोत, अगदी जरासं एक चम्मच ते टीस्पून म्हटलं तरी चालेल. आणि आपल्याला धने त्याच्यामध्ये, त्याचबरोबर आपली बेडगी मिरची, जसं मी म्हटलं तुम्हाला कशी तिखट लागते तुम्हाला त्या पद्धतीने मी आता इथे पाच टाकलेले आहेत. हे सुद्धा आता आपण परतून घेणार आहोत. किंचित थोडं परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला लगेचच खसखस पण टाकायची आहे. म्हणजे काय होते, आपली जी ग्रेव्ही बनते किंवा करी जी आपण बनवतो ना ती छान थिक होते खसखसमुळे. आता तुम्हाला चांगलं दिसावं म्हणून मी थोडा कॅमेराचा अँगल चेंज केलेला आहे. I hope तुम्हाला दिसतंय. बघा खसखस पण छानपैकी आता आपण भाजून घेतलेली आहे. धने आपले छानपैकी भाजून घेतले आणि ही लाल मिरची सुद्धा आपण भाजून घेतलेली. तर किंचित आपल्याला जस्ट थोडीशी ब्लेंड होण्यासाठी, म्हणजे चांगली व्यवस्थित मिक्सीमध्ये एकजीव झाली पाहिजे म्हणून आपण हे थोडंसं मंद आचेवर ह्याला भाजून घेत आहोत. That's it. त्याच्यानंतर हे सुद्धा काढून आपण ह्याच्यामध्ये आलं आणि लसूण आणि कोथिंबीर ऍड करून आपण ह्याला मिक्सी करणार आहोत. तर आपलं हे पूर्ण भाजण जे झालेलं आहे ते आता आपण स्प्रेड आउट करतोय एका प्लेटमध्ये की जेणेकरून ते गार होऊन जाईल. गार झाल्यानंतर आपण ही कोथिंबीर, हे एवढा आलं आलं लसूण तुम्हाला जसं लागतं तशा पद्धतीने चवीनुसार तुम्ही टाकू शकता. मला एवढं लागतंय म्हणून हे एवढं टाकतीये. ओके, आणि आल्याचे पण छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. कोथिंबीर सुद्धा आपण थोडीशी चिरून घेतोय, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी जाडसर चिरून घेतली कारण आपण मिक्सीच करणार आहोत, ते जस्ट ब्लेंड झाली पाहिजे म्हणून आपण ही त्याच्यामध्ये टाकतोय. आणि ह्याला पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण ह्याला मिक्सरमध्ये बारीक घेणार आहोत. थोडंसं जसं लागेल तसं पाणी ऍड करायचं आपल्याला आणि ब्लेंड करून घेणार आहोत. तर हे आपण आता थोडं थोडं गार होऊ दे आणि मग आपण करायला घेऊयात.
तर आपलं हे वाटण जे आहे आता जान छान गार झालेलं आहे आणि आता आपण ह्याला ब्लेंड करणार आहोत. ओके, तर हे मिक्सीमध्ये आपण ब्लेंड करायला सुरुवात करतो आणि ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ऍड करायचंय की जेणेकरून आपल्याला छानपैकी बारीक मसाला होईल. जितका बारीक होईल ना तितकी तुमच्या ग्रेव्हीला किंवा करीला टेस्ट छान येईल. ओके, सो मी आता हे ब्लेंड करायला सुरू करते. थोडंसं पाणी ऍड करते आणि आता मिक्सी करायला घेते. तर आपला एक फर्स्ट लॉट झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती बारीक, हे बघा इथे खूपच बारीक आहे. ओके, तर हे आपण एअरटाईट डब्यामध्ये काढून स्टोअर करणार आहोत. तर असा आपला पूर्ण मसाला आपण करून घेतोय. ओके, आता आपला सेकंड लॉट आपण परत करायला घेतोय. आता तुम्ही इथे पाहू शकता इथे ग्रीन कलर झालाय आणि इकडे रेड कलर झालाय. त्याचा रिझन असं आहे की ह्याच्यामध्ये कोथिंबीर जास्त होती या मिक्स मिक्स करताना आणि आता आपल्या ह्याच्यामध्ये आणि आपण ह्याला पूर्णपणे मिक्स करणार आहोत. ओके, तर हे अशा पद्धतीने आपण मिक्स करून आपला वाटण रेडी करत आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे मिक्सचर आहे, वाटण जे आहे ते तुम्ही रेडी करून पूर्णपणे मिक्स करून घ्या. ओके, आणि मिक्स करून हे तुम्ही आठवडाभर मिक्स करून स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये. ओके, आणि हे हे बघा असं पूर्णपणे हा आता मिरची म्हणजे मिरचीचा जो भाग आहे तो पण त्याच्यामध्ये छानपैकी मिक्स झालाय आणि ह्याला पॅक करून ठेवून द्या. आणि जेव्हा पण तुम्हाला झटपट कुठली करी करायची असेल तर हा वाटण वापरायला विसरू नका. आणि आम्हाला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला आमच्या रेसिपी कशा वाटतात आणि कुठल्या रेसिपी तुम्ही आतापर्यंत ट्राय केल्या तर तुम्हाला कुठल्या आवडल्यात हे आम्हाला नक्की कळवा. Thank you so much. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि share with your friends and family. Thank you so much.